मित्रांनो, आज आपण आलोय लोणार बैल बाजारमध्ये. आज आपण एका व्यापाऱ्याची संपूर्ण दावण बघू शकता मित्रांनो. आपण त्याच्या सर्व किमती वगैरे सर्व जाणून घेऊ. भैया नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार भैया, कुठले रा आपण?
किनखेडा.
किनखेड्याचे का?
हां.
काय बा- काय किमती आहे गोऱ्याची?
म्हणजे पंच्याऐंशी द्यायची किंमत.
पंच्याऐंशी हजार रुपये का दोन्हीचे?
हां.
किती किती दात आहेत ते?
दोन दोन दात.
दोन दोन दात आहे का? कमी जास्त होऊन जाईल ना बसल्यावर?
हो हो.
कामाची गॅरंटी?
फुल गॅरंटी.
कामाची फुल गॅरंटी आहे का? आणि हे या भुरक्याची?
याची पासष्ट.
पासष्ट हजार का? किती किती जाते?
हे चार दात, सहा दात.
चार दहा सहा जाते का? कामाची गॅरंटी आहे का?
हो.
आणि हे खिल्लार?
ते अवजात बच्चे येतात.
आदत बच्चे आहे का दोन्ही पण?
हो.
किती किती महिन्याचे?
ते सहा सहा सात महिन्याचे असतील.
सहा सहा सात सात महिन्याचे. किती किंमत सांगते त्याची?
पंचावन्न.
पंचावन्न हजार रुपये का? आणि या लालची, लाल गोऱ्याची?
विकला तो.
विकले का? कितीला गेला तो?
तो अकरा हजाराला.
अकरा हजारला का? बरं बरं ठीक आहे. मित्रांनो, बघू शकता आपण गोरे इथं काही हे बैल इथं दोन, याच्या किमती वगैरे सर्व जाणून घ्या. एकदा नंबर त्यांचा घेऊन. भैया, एकदा नंबर सांग ना तुझा.
घ्या, त्र्याण्णव छप्पन एक्क्याण्णव तेहतीस चौऱ्याऐंशी.
त्र्याण्णव छप्पन एक्क्याण्णव तेहतीस चौऱ्याऐंशी. मित्रांनो, जे गोरे आवडल्यास नक्की या नंबरवर कॉल कॉल करा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बैल बाजारामध्ये आपण गावरान गोरे बघू शकता. आपण एकदा त्यांची किंमती वगैरे सर्व जाणून घेऊ. नमस्कार दा काका.
नमस्कार.
कुठले काका आपण?
लोणार.
व्यापारी आहे का शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी आहे का? काय किंमत सांगताय गोऱ्याची?
याची पासष्ट हजार सांगायची.
पासष्ट हजार सांगायचे का? छकड्याला धरेल आहे का?
छकड्याला धरेल नाही.
छकड्याला धरेल नाही का? म्हणजे कामाच्या काहीच काय गॅरंटी नाही त्याची? हो का? काय किंमत काय आहे त्याची? पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार.
कमी जास्त होऊन वावरात बसल्यावर.
होऊन जाईल.
एकदा नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याहत्तर सत्याऐंशी झिरो तीन.
इथून नाही गेले तर आपण घरून पण देऊ शकता का?
हो.
मित्रांनो, इथून नाही गेले तर आपण घरून पण घेऊ शकता. मित्रांनो, एकदा बघून घ्या, गोरे दोन्ही सारखेच येतं, दोन्ही एकाच एकाच मापाचे आदत गोरे. मित्रांनो, आवडल्यास नक्की नंबरवर कॉल करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला नंबर देऊन टाकेल. काय नाव आहे दादा आपलं?
शफीक भाई.
कुठले आहेत आपण?
वाकद.
वाकदचे आहे का? काय किंमत सांगताय बैलाची?
दोन अकरा.
दोन लाख अकरा हजार रुपये. कामाची आवताची गॅरंटी असेल ना?
सगळी सगळी.
सगळी गॅरंटी आहे का? मित्रांनो, बघू शकता दोन्ही दोन्ही एक सारखे बैल आहेत, भारदस्त शरीराचे आहेत, कामाची सर्व गॅरंटी सांगतायत मित्रांनो. बैल बघू शकता आपण कसे आहेत, दोन्ही पण एक शिक्का बैल आहे मित्रांनो. पहा, एक शिक्का बैल आहे, तर कामाला सर्व काहीच खोड वगैरे काही नाही बैलाला. मार्के नाही पण?
नाही नाही.
मार्के नाही ना? तेच तेच म्हटलं. एकदा नंबर सांगा ना आपला.
शहाण्णव सत्तावन्न पंधरा चौदा बावन्न.
इथून नाही गेले तर आपण घरून पण देऊ शकता का?
हो.
ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. जर बैल आवडले. नमस्कार शफीक दादा.
नमस्कार नमस्कार.
दादा, काय किंमत सांगता या बैलाची?
एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार का? किती किती जाते दोन्ही?
जाती आलेले.
संपले का? कामाची वगैरे सर्व गॅरंटी आहे का? सगळी गॅरंटी आहे का? मित्रांनो, कामाची सर्व गॅरंटी सांगतायत व्यापारी. दोन्ही बघू शकता मित्रांनो, किती एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगताय द्यायची. संपलेले बैल आहे तर मित्रांनो, कामाची सर्व गॅरंटी बघू शकता आपण बैल. मित्रांनो बघा, मार्के नाही पण मार्के नाही का?
नाही नाही.
एकदा नंबर सांगा आपला.
शहाण्णव सत्तावन्न पंधरा चौदा बावन्न.
अं, इथून नाही गेले तर आपण घरून पण देऊ शकता.
हो हो.
ठीक आहे, धन्यवाद दादा. नमस्कार दादा, कुठले दादा आपण? मेहकरचे का? शेतकरी आहे का व्यापारी आहे? शेतकरी आहे का? किती किती जात आहे बैल? सहा सात आहे का? सहा सात आहे का दोन्ही पण? काय किंमत सांगताय द्यायची? एक लाख दहा हजार रुपये. शेतीची कामाची सर्व गॅरंटी आहे का? आवताची? हो का? मित्रांनो बघू शकता, शेतीचे आवताचे काम सर्व गॅरंटी देत आहेत शेतकरी. बघू शकता मित्रांनो आपण, बैल दोन्ही सारखेच सारख्याच मापाचे आहेत, सारख्याच रंगाचे आहे मित्रांनो. बघा तुम्ही, मार्के नाही पण मार्के नाही ना? काय किंमत सांगता द्यायची? एक लाख दहा हजार रुपये. नंबर सांगा ना एकदा तुमचा.
पंच्याण्णव एकसष्ट पंचेचाळीस पंच्याहत्तर त्र्याण्णव.
इथून नाही गेले तर घरून पण देऊ शकता का? ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. नमस्कार दादा, तुम्ही हे का दादा? काय सांगता किंमत आहे मोठ्या गोऱ्याची? वीस हजार रुपये का? कोणत्या जातीमध्ये आहे ते? नागोर आहे का? प्युअर नाही वाटत पण मिक्स आहे का?
नाही गाव.
इकडे बोल ना तू माझ्याकडे नको.
बर, अं, वीस हजार रुपये सांगताय का? व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल ना? आणि या बारक्या पिल्ल्याची
बारा हजार.
बारा हजार रुपये का? व्यवहारात बसल्यावर दोन्हीचे कमी जास्त होऊन जाईल. मी होऊन जाईल का? शेवट कितीपर्यंत सोडायचा तरी पण?
दहा हजार ते पंधरा हजार.
हा पंधरा हजारला आणि लहान दहा हजारला. एकदा नंबर सांगा ना तुमचा.
अठ्ठ्याऐंशी तीस बेचाळीस नव्याण्णव पंच्याहत्तर.
कुठले आहे आपण?
लोणार.
लोणारचे का? मित्रांनो, गोरे आवडल्यास नक्की या नंबरवर कॉल करा आणि खरेदी करा. धन्यवाद.